श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमधून नवरात्रीचे 9 रंग, कोणत्या दिवशी कोणता रंग घालावा ही संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. 22 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या या 9 दिवसांच्या उत्सवामध्ये दररोज एक विशिष्ट रंगाचे कपडे घालण्याची परंपरा आहे. तर प्रत्येक दिवशी कोणता रंग घालावा आणि तो रंग घालण्याचं महत्त्व काय आहे ही माहिती आपण पाहणार आहोत. नवरात्र म्हटलं की गरबा, दांडिया याच्यासोबतच 9 दिवस 9 रंगाचे कपडे घालण्याची एक वेगळीच गंमत असते. येत्या 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सव हा सुरू होणार आहे. शारदीय नवरात्र उत्सव सुरू होण्यासाठी काही दिवसच शिल्लक राहिलेले आहेत. तर त्याच्यापूर्वीच नवरात्रीच्या 9 रंगांची यादीही आपल्याला पाहायची आहे. यंदाही प्रत्येक दिवसाचा एक खास रंग आहे. शारदीय नवरात्री हा हिंदू धर्मामधील एक महत्त्वाचा सण आहे. अश्विन महिन्यामधील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. तर हा 9 दिवसांचा उत्सव हा दुर्गा देवीच्या 9 रूपांना समर्पित आहे. या काळामध्ये देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा केली जाते. या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरलेला असतो. हे रंग केवळ परंपरेचा भाग नाहीत, तर त्यांचं आध्यात्मिक महत्त्वसुद्धा तेवढंच आहे. त्याच्यामधील प्रत्येक रंग हा देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचं प्रतीक आहे. या 9 दिवस 9 रंगाचे कपडे घातल्यामुळे देवीचा विशेष आशीर्वाद देखील मिळतो. यंदा सोमवारी 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. तर 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत आहे. नवरात्रीचे 9 रंग. 22 सप्टेंबर 2025 रंग पांढरा, वार आहे सोमवार. पांढरा रंग हा शुद्धता, शांती आणि सुरक्षिततेची भावना हा देतो. 23 सप्टेंबर 2025 रंग आहे लाल, वार आहे मंगळवार. तर हा रंग हा देवीचा अतिशय आवडता रंग आहे आणि हा रंग हा उत्साह आणि प्रेमाचं प्रतीक देखील आहे. 24 सप्टेंबर 2025 वार आहे बुधवार. तर या दिवशी तुम्हाला निळ्या रंगाची साडी किंवा निळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. निळा रंग हा समृद्धी आणि शांतता दर्शवतो. 25 सप्टेंबर वार आहे गुरुवार. तर या दिवशी पिवळ्या रंगाची कपडे तुम्हाला घालायची आहेत. पिवळा रंग म्हणजे हा आनंद आणि तेजाचं प्रतीक आहे. 26 सप्टेंबर 2025 वार आहे शुक्रवार.
या दिवशीचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचं प्रतीक आहे. हिरवा रंग हा नवीन सुरुवात ही दर्शवतो. 27 सप्टेंबर वार आहे शनिवार. तर या दिवशीचा रंग हा तुम्हाला राखाडी रंगाचे कपडे घालायचे आहेत. राखाडी रंग हा परिवर्तनाची ताकद हा दर्शवणारा रंग आहे. तर त्यामुळे तुम्हाला 27 सप्टेंबर वार आहे शनिवार या दिवशी राखाडी रंगाची कपडे परिधान करायची आहेत. त्यानंतर 28 सप्टेंबर 2025 केशरी रंग. केशरी हा रंग हा शांतता आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. 29 सप्टेंबर 2025 रंग आहे मोरपंखी. तर वार आहे सोमवार. 29 सप्टेंबर 2025 वार आहे सोमवार. या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. मोरपंखी रंग हा वाढ आणि सुपीकतेचं प्रतीक आहे. 30 सप्टेंबर 2025 गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा हा दर्शवतो. तर हे आहेत नवरात्रीचे 9 रंग. सोमवारी पांढरा रंग, लाल रंग मंगळवार, निळा रंग बुधवार, पिवळा रंग गुरुवार, हिरवा रंग शुक्रवार, राखाडी रंग शनिवार, केशरी रंग रविवारी, मोरपंखी रंग सोमवारी आणि गुलाबी रंग हा मंगळवारी. तर हे नवरात्रीचे 9 रंग आहेत. तर तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही एका रंगाची साडी घालायची नाही किंवा चुकूनही एका रंगाचे वस्त्र घालायचे नाहीत. तर तो रंग हा काळा, काळ्या रंगाची साडी आणि बांगड्या देखील तुम्ही चुकूनसुद्धा घालायच्या नाहीत. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही चुकून देखील काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाहीत. जर का तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल, व्हिडिओमधील माहिती जर का आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कमेंट देखील करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.